पाच सहा एक्स वजा दोन छेद एक्स बरोबर एक. या ठिकाणी इथं छेदामध्ये हे वर्ग समीकरण आहे का प्रश्न असा आहे अगोदर. वर्ग समीकरण आहे का, वर्ग समीकरण आहे किंवा नाही हे ओळखणे याच्या अगोदरच्या स्वाध्यायामध्ये आपण पाहिलेलं आहे, बरोबर. आता इथं काय कुणाच्या डोक्यावर दोन दिसत नाही, चलाच्या पोटी दोन दिसत नाही, पण तो लपलेला आहे. या ठिकाणी हा छेदातला एक्स नष्ट करायचा आपल्याला, तर या ठिकाणी आपल्याला सर्वांना एक्स न गुणायचं. याला एक्स न गुणलं तर सहा एक्स गुणिले एक्स मायनस याला एक्स न गुणलं two upon x into x आणि याला एक्स न गुणावं लागेल. आता या ठिकाणी सहा एक्स गुणिले एक्स सहा एक्स वर्ग, हे एक्स एक्स कॅन्सल होईल, राहील फक्त वजा दोन बरोबर एक एक्स. त्या एक एक्सला डावीकडे आणा, सहा एक्स वर्ग अधिक एक एक्स इकडे आल्यावर वजा एक एक्स होईल, वजा दोन बरोबर पुढं काहीच नाही म्हणजे काय राहील, शून्य राहील. आता या समीकरणाचे उकली आपल्याला काढायच्यात. तर या ठिकाणी वर्गपदाचा सहगुणक सहा आहे, त्या सहा न कुणाला गुणावं लागेल, सहा न दोन ला गुणायचं, बरोबर आहे. म्हणजे सहा दोन्ही बारा आणि बाराची फोड करायची आहे, बाराचे अवयव पाडायचे आहेत. ते अवयव असे पाडायचे की त्यांची कोणती क्रिया वजाबाकी किती आली पाहिजे, एक आली पाहिजे. त्यांची वजाबाकी एक आली पाहिजे, त्यांच्यातला फरक एक असला पाहिजे. आता बाराची फोड काय, एक गुणिले बारा आहे, दोन पण भाग जातो, दोन गुणिले बेसक बारा, तीन पण भाग जातो, तीन गुणिले चार आणि परत चार गुणिले तीन, चार ना भाग जातो. म्हणजे ही जोडी इथं उलटी झालेली आहे, त्यामुळे इथं आपण थांबायचं आहे. या तीन जोड्यापैकी एक जोडी सिलेक्ट करायची आपल्याला. कशी सिलेक्ट करायची की त्यांची कोणती क्रिया किती आली पाहिजे, कोणाची ती वजाबाकी एक, म्हणजे ह्या दोन जोड्यावरच्या कॅन्सल, म्हणजे यांच्यातलाच फरक एक येतो फक्त. आता हे तीन आणि चार असे अवयव घ्यायचे आपल्याला, ठीक आहे. आता त्यांना चिन्ह कोणतं लावायचं, आता या ठिकाणी वजाचं चिन्ह आहे, बरोबर आहे, म्हणजे गुणाकार वजा आलेला आहे, म्हणजे साहजिकच त्या दोघाला कोणते चिन्ह असले पाहिजेत, दोन्ही विरुद्ध चिन्ह असले पाहिजेत, म्हणजे एकाला प्लस एकाला मायनस, याला मायनस याला प्लस जर दिला तर गुणाकार किती यायला, सहा दोन्ही बारा, मायनस बारा यायला पाहिजे, तो मायनस बारा येतो. पण या ठिकाणी त्यांची चिन्हानुसार क्रिया येते का वजा एक, मग काय करावं लागेल, चिन्ह आलटा पालट करू, या ठिकाणी प्लस आणि या ठिकाणी मायनस.
तर या ठिकाणी तीनला प्लसचं साईन द्यायचं आणि चारला मायनसचं साईन द्यायचं, म्हणजे सहा एक्स वर्ग याला एक्स लावावा लागेल आपल्याला यामध्ये. आणि अधिक तीन एक्स आणि वजा चार एक्स यांची चिन्हानुसार क्रिया मायनस एक एक्स येते, बरोबर आहे. हा, आता हे पद आपण दोन्ही याच्या ऐवजी ठेवू आपण, अधिक तीन एक्स वजा चार एक्स आणि हे वजा दोन बरोबर शून्य. आता दोन दोनच्या जोड्या पाडा, या जोडीतून कॉमन घ्या, या जोडीतून कॉमन घ्या, या पहिल्या जोडीतून काय निघेल कॉमन?
X
हे वर्ग लिहायचं राहिलं इथं आपला. हा,
सहा
एक्स कॉमन निघाल, संख्यामधून काय कॉमन निघेल? सहाला दोघा, सहा ना दोघांना भाग जातो का? सहा ना दोघांना भाग जातो का?
तीन
नाही जात. लहान संख्या घ्या, तीन, तीन ना दोघालाही भाग जातो, तीन कॉमन.
तीन तीन
तीन ना भागा सहाला, तीन दोन्ही एक्स ने एक्स वर्गला भागलो काय येतं?
एक्स
एक्स येतं आहे की नाही? अधिक तीन न तीन ला भाग, तीन एक्स न तीन एक्स ला भागलो काय येईल?
एक
एक येणार आहे, आहे की नाही? हा, पुढं आता हे मायनसचं साईन इथे द्यायचं आहे. या दोघातून कॉमन काय निघतंय? चार निघतंय का दोन निघतंय?
दोन
दोन निघतंय, अगदी बरोबर. मग दोन ना एक्स पैकी निघते काय काही कॉमन?
नाही.
नाही. मग दोन ना भागा दोन्ही पदाला,
दोन बे एक बे बे दोन
दोन मिनिटं. हा, वजा चार एक्स याला या वजा दोन ना भागा, बे एक बे, बे दोन्ही चार, वजा भागले वजा अधिक आणि हे एक्स काय येईल? दोन एक्स. प्लसचं साईन सुरुवातीला द्यायची गरज नाही. हे वजा भागले वजा अधिक, दोन ना दोन ला भागलो काय येणार आहे? एक येणार आहे, बरोबर काय?
शून्य
शून्य. बघा दोन्ही कंस सारखे आले का? दोन्ही कंस सारखे आले, तो एकदाच लिहायचे दोन एक्स अधिक एक. राहिलेले पद दुसऱ्या कंसात टाका, तीन एक्स वजा दोन बरोबर शून्य. आता दोन एक्स अधिक एक बरोबर शून्य किंवा तीन एक्स वजा दोन बरोबर शून्य, आहे की नाही?
आता पुढं पक्षांतर कशाचं करायचं? अगोदर या एकचं पक्षांतर करायचं, वजा एक होईल. किंवा तीन एक्स बरोबर इथं पक्षांतर कोणाचं करायचं?
दोन.
वजा दोनचं. पुढं अधिक दोन होईल, अधिकचं चिन्ह द्यायची गरज नाही एकटी संख्या असल्यामुळं. आता या ठिकाणी एक्सचा सहगुणक जो आहे दोन, त्याचं पक्षांतर पुढं करा. एक्स बरोबर वजा एक हो गुणाकारातला भागाकारात जाईल, किंवा एक्स बरोबर तीन गुणाकारातले भागाकारात जातील दोन छेद तीन. म्हणजे समीकरणाची उकल आपल्याला मिळाली, एक्सच्या किमती आपल्याला मिळाल्या, म्हणजे समीकरणाची मुळे मिळाली, म्हणजे समीकरणाची उकल वजा एक छेद दोन, दोन छेद तीन. कोणती किंमत अगोदर लिहिली तरी चालते. बघा उत्तरात आलंय का?